महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वसमत तालुक्यातील धानोरा भोगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी नऊ वाजता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून साक्षी साखरे ही वायुसेनेत अग्निवीरपदी निवड झाल्याबद्दल तिचा भव्य सत्कार करण्यात आला. दुपारच्या सत्रामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची गावातील मुख्य रस्त्याने ढोल ताशाच्या गजरामध्ये भंडारा उधळत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सर्व गावातील महिला, पुरुष, तरुण मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. शेवटच्या टप्प्यामध्ये दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी हरिभक्त परायण गंगाधर महाराज कुरुंदकर यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तेव्हा प्रमुख उपस्थिती म्हणून युवा सेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती, बाळासाहेब बारहाते, सरपंच दत्तराव नवले, सरपंच हातागळे, सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच नवनाथ राऊत, बालाजी मस्के सर, पत्रकार किशोर गिरी, प्रसाद राऊत, पत्रकार नामदेव मस्के, पत्रकार नागराज एंगडे, तुळशीराम थोरवटे, नामदेव भाऊ सोळंके यांच्यासह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालाजी मस्के सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार किशोर गिरी महाराज यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन जय मल्हार मित्र मंडळ यांनी केले होते.
भारतामध्ये त्र्याण्णव आणि महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक मिळवून भारतीय युवा वायुसेनेमध्ये ज्या पदावर निवड झाली ते आपल्यासोबत आता ताई आहेत. ताई, एवढे यशाच्या अं, यश मिळवलं, काय प्रयत्न होते, काय सांगणार?
नक्कीच प्रयत्न तर करावे लागणारच. अ, माझं क्लासेस होते नांदेडला, त्यामुळे त्या मी प्रिपरेशन केलं. ग्राउंड पण यासाठी इम्पॉर्टंट असतं, तर ग्राउंडची पण तयारी केली होती. मेडिकल इंटरव्ह्यू असा पूर्ण प्रवास करत माझी फायनल निवड झाली.
एवढ्या यशावर तू म्हणजे अं, कार्यरत झाली, काय म्हणजे तुझ्या भावना आहेत आणि काय आव्हान करा इतर महिलांना, मुलींना?
नक्कीच खूप आनंद होत आहे की समाजातील असो किंवा महाराष्ट्रातली, नांदेड जिल्ह्यातली मी पहिली मुलगी आहे वायुसेनेत कार्यरत असणारी. आणि एवढंच आवाहन करेन की मुलींनी पुढे शिकलं पाहिजे, जेही स्वप्न आहे ते पूर्ण केली पाहिजेत, सातत्य ठेवलं पाहिजे, यश नक्कीच मिळणारच.
ज्या अ, वडिलांनी आतापर्यंत ज्या मुलीला शिकवलं आणि त्या मुलीने आतापर्यंत अ, खूप मोठं यश मिळवलं, अशा आता आपल्या अ, साक्षीचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहे. काय भावना आहेत आता सध्या आपल्या मुलीने एवढं यश प्राप्त केले?
निश्चित सर, आनंद व्हायला आहे की बा ग्रामीण भागातली मुलगी, सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी बा भारतीय वायुदलात तिची निवड होणं अ, हे अभिमानास्पद बाब आहे आमच्या कुटुंबासाठी, आमच्या परिवारासाठी, सर्व समाजासाठी ही आज या चांगली गोष्ट आहे. आणि असं सांगायचं झालं तर आमच्या समाजात या पदापर्यंत आणि जवळजवळ कोणीही नाही आमच्या याच्यात, त्याच्यामुळं तिची माहिती काढणं हे आमच्यासाठी खूप अवघड होतं. माहिती काढली, एक दीड वर्षापासून तिने प्रयत्न चालू केले होते आणि या निवड ही काय स- आत्ताच झालेली नाही सर, एक वर्षापासून याचा प्रयत्न चालू होते. एक एक्झाम झाली संभाजीनगरला, त्याच्यानंतर बेंगलोरला झाली, ग्राउंड झालं, मेडिकल, इंटरव्ह्यू, अशा गोष्टी होत होत काल फायनल रिझल्ट आला आणि खूप चांगलं वाटायला. तिचं आणखी आमचं तिचं स्वप्न आहे की ही वायुदलात निवड झाली हे तर खूप छान आहे बाबा, तर मला फायटर जेट उडवायचे म्हणते, जे की युद्धाच्या काळामध्येच फायटर जेट उडतात, ते उडवायचं स्वप्न आहे आणि नक्की आम्ही तिला सपोर्ट करू. आणि तिचं वयाच्या अठराव्या वर्षी तिला जॉब लागला सर्वात पहिलं, तर तिला एक फायटर जेट उडवण्यासाठी एकवीस वर्षाचे टाइम लागतो सर वयाचा, तर ते एकवीस वर्षानंतर ते नक्कीच जेट उडीन, एवढं बोलतो. धन्यवाद.
एक वडील म्हणून जसं मुलीला तुम्ही घडवलं, तर इतर वडिलांनी मुलींना शिकवलं पाहिजे, याच्यासाठी आपण काय आवाहन कराल?
नक्कीच आपल्या मुला मुलीची गुणवत्ता बघून त्यांना शिक्षण दिलं पाहिजे या मी मताचा आहे. आपल्या मुला मुलींना असो की मुला असो, दोघांची बुद्धिमत्ता समान असतेच. आपण फक्त मुलीला म्हणतो बा तुला काय कळत नाही, थांब, सतरा अठरा वर्ष झाले लग्न करायचा विचार करतो, हे विचार करून नाही, त्यांना शिकवा, समोर जाऊ द्या. असं आपल्या देशाचं उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या देशाची एक महिला राष्ट्रपती अगोदर बी झाल्यात, आता बी आता राष्ट्रपती मॅडम. तर आपल्या मुलीमध्ये टॅलेंट खूप आहे. आपल्या मुलीला आपली बुद्धिमत्ता, तिची बुद्धिमत्ता ओळखून तिला शिक्षण द्या आणि तिला समोर जाऊ द्या, तिला सपोर्ट करा, मदत करा शैक्षणिक.
लय कष्टानं झालेलं आहे, गरिबी परिस्थिती आहे.
नक्कीच नक्कीच यश आपले मुली आणि मुलं मिळू शकतात.
बघितलं, अगदी अठराव्या वर्षामध्ये वायुसेनेमध्ये अ, ज्या पदावर क- पहिल्या प्रयत्नामध्ये महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकावर हे जे पद मिळवलं, हे यश मिळवलं, त्या यशाचं नक्कीच अ, सर्वांनी म्हणजे एक हे घ्याय आदर्श घ्यायला पाहिजे. आणि या साक्ष साखरे या ताईचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी भव्य सत्कार केला जातो आणि तिचा एक आदर्श हा घेतला जातो आणि व-
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.